हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर शुभ सकाळ सर्वांना. कसे आहात सगळेजण? मस्त असाल अशी आशा करते. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. तर आज आहे सॅटरडे. अर्णव वगैरे स्कूलला गेलेला आहे. तर आता त्याला साडे अकरा वाजता आणायला जाणार आहे मी. तर आज मी थोडंसं म्हटलं व्हिडिओमध्ये रेसिपी शेअर करूया. तर आज खूप दिवसानंतर चिकन बनवते. तर मस्त असं झणझणीत चिकन रस्सा आणि चिकन सुक्कं बनवणार आहे. तर आज व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढे जे काही माझे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर चला आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया.
तर सर्वप्रथम आपलं हिरवं वाटण बनवून घ्यायचं होतं आणि त्या हिरव्या वाटणासाठी ओलं खोबऱ्याची वाटी मी एक भाजून घेतली होती गॅसवर. त्याच्यानंतर दोन कांदे छान असे खरपूस भाजून घेतले होते. त्यानंतर लागणार होता टोमॅटो, त्यानंतर थोड्या लसणाच्या पाकळ्या मी सोलून ठेवल्या होत्या आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे सर्व जिन्नस एकत्र करून याची बारीक पेस्ट अशी हिरवं वाटण आपल्याला बनवून घ्यायचं होतं. तर अर्धा किलो चिकन आणलेलं होतं. कणिक वगैरे मी चपातीसाठी मळून ठेवलेली होती. भात वगैरे रेडी झालेला होता. तर आता चिकन स्वच्छ धुवून घेतलं दोन पाण्याने आणि त्याच्यानंतर हळद आणि मीठ लावून घेतलं आणि त्यानंतर मग आता याची फोडणी कुकरमध्ये देऊन शिजवून छान असं तीन शिट्ट्या काढून शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला. तर गॅस ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतलेला होता. तर गॅस ओट गॅसवर कुकर ठेवला. कुकर तापल्यानंतर त्याच्यामध्ये तेल माझ्या अंदाजे टाकलेलं आहे, कारण माझा तेलाचा चमचा जो काही आहे तो खराब झालेला आहे. त्यामुळे मग मी डब्यानेच अंदाजे, आपल्याला अंदाज असतोच, तर अंदाजे मी तेल टाकलेलं आहे. आणि तेल चांगलं आपलं तापल्यानंतर त्याच्यामध्ये मग जे काही आपण हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन आहे तर ते फोडणी द्यायचं आहे. तर ट्रायपॉड नाही आहे त्यामुळे मी थोडीशी इथे जुगाड केला आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तेल पण आपलं छान तापलेलं आहे, कडकडीत बघू शकताय. गॅस थोडासा बारीक केला आहे कारण तेल जास्तच तापलेलं होतं म्हणून. तर आता जे काही चिकन आहे आपलं हळद मीठ लावलेलं ते मी तेलामध्ये फोडणी टाकून घेते आणि त्यानंतर मग आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या देऊन त्याला चांगली शिट्टी घेऊन चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर तीन शिट्ट्यामध्ये माझं चिकन मस्त असं शिजतं जसं मला ला लागतं तसं. जर चौथी शिट्टी घेतली तर जास्तच गीर जे म्हणतो जास्त प्रमाणात शिजलं जातं, तर त्या पद्धतीनं होतं. त्यामुळे मग मी तीन शिट्ट्या देते. तर छान असं मिक्स करून आता कुकरचं झाकण वगैरे लावून त्याची शिट्ट्या घेऊन शिजवून घेऊ. तर तोपर्यंत मी हिरवं वाटणसुद्धा बनवून ठेवते. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघत राहा.
तर आता चिकन टाकलेलं आहे फोडणी, तुम्ही तर बघितलंच. तर आता करून घेते मी वाटण. तर सगळं बारीक चिरून वगैरे घेतलं. तर आता वाटण करून घेते. त्याच्यानंतर आता साडे अकरा वाजत आलेत. तर अथर्व अर्णवलासुद्धा सॉरी अर्णवलासुद्धा घेऊन येते जाऊन स्कूलमधून. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. सो फ्रेंड्स, अर्णवला आणलेला आहे मी स्कूलमधून. अथर्वसुद्धा झोपून उठलाय. तर आता बघा चिकन वगैरे शिजले. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. इथं आपलं चिकन शिजलेलं आहे. तर अथर्वसाठी आणि अर्णवसाठी आळणी पाणी काढले. इथे मसालासुद्धा आपला वाटून तयार आहे. आणि जे काही आपला लाल तिखट, चिकन मसाला पाकीट वगैरे जे काही आहे, मीठ हळद वगैरे सगळं एकत्र करून घेतला आहे. मसाला आता तेलामध्ये फोडणी मारायचा आहे मस्तपैकी. आणि इकडे हा तिखट रस्सा एवढा बनवायचा आहे. तर आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे. हे आळणी पाणी थोडंसं उकळी घ्यायचे. तर आता हे मसाला वगैरे टाकून मसाला छान असा शिजवून घेणार आहे. तर इथं आळणी पाणीमध्ये ना मसाला शिजलेला याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर आता बघू शकताय रस्सा आपला, त्याला आता उकळी येईल. आता याच्यामध्ये आपल्याला चिकन ॲड करायचं आहे. छान असा मसाला शिजलेला आहे. तर चला आता
तर फायनल बघू शकताय चिकन सुक्का आणि चिकन रस्सा रेडी झालेला आहे. जेवणसुद्धा रेडी झालेलं होतं, म्हणून मग मी जेवायलासुद्धा घेतलं, कारण यांना यायला वेळ होता. त्यामुळे मग चपाती, चिकन सुक्कं, तांबडा रस्सा, लिंबू आणि कांदा असं आमचं काहीसं जेवण होतं.
सो फ्रेंड्स, आता दीड वाजायला आलेले आहेत आणि मी करते जेवण. तर या मस्तपैकी चिकन रस्सा वगैरे तुम्हीसुद्धा जेवायला या. तर अर्णवचं सुद्धा जेवण झालं. तर चला आता मी जेवण करून घेते.
तर जेवण वगैरे दुपारी सगळं आटोपलं. हे पण जेवायला वगैरे आले थोड्या वेळानंतर जेवणं वगैरे झाली. त्यानंतर मग कोल्हापूरमध्ये क भीमा कृषी प्रदर्शन भरलेलं होतं. तर मग विचार केला की सॅटरडे आहे तर थोडंफार जाऊन बघून यायचं जोपर्यंत गर्दी नाही तोपर्यंत. तर आम्ही गेलो तर गर्दीही भरपूरच होती, त्यामुळे जास्त काही शूट घेता आलं नाही. तर मेन प्रदर्शनाचं आकर्षण होतं हा विधायक रेडा. याची करोडोमध्ये प्राईज होती आणि हा फक्त चार वर्षाचा रेडा होता. तर याला बघण्यासाठी भरपूर पर्यटक वगैरे येत होते. तर भरपूर असे पाळीव प्राणी, पक्षी वगैरे जे काही होते ते प्रदर्शनाला आलेले होते. तर ह्या बकरी होत्या, त्यांची माहिती वगैरे पुढे पोस्टरमध्ये जे आहे ते थोडं जिथे जिथे असेल तिथे कॅप्चर केलेलं आहे. तर विविध प्रकारच्या जातीचे वगैरे
पाळीव प्राणी जे काही होते ते आलेले होते. तर इथे होते पक्षी. तर इथे पण विविध जातीच्या पक्षी वगैरे होते, तर ते सुद्धा आम्हाला बघायला मिळाले. तर त्याच्यावरती जे काही पुढे दिसते ते नावं लिहिलेले आहेत, जसं की ब्लॅक ऑस्ट्रेलियन कोंबडा, त्याच्यानंतर सोनाली कोंबडा, सिल्की कोंबडा, असे आम्हाला नवीन नवीन नावं बघायला मिळाली. तर तुम्ही कंटिन्यू करा.
सगळ्या चिक पाना आणि गवताची काठी गोल करायचं.
तर तिथे गेल्यानंतर जास्त काही कॅप्चर करता आलं नाही, कारण गर्दी पण भरपूर होती, त्यामुळे पुढे आम्हाला कॅमेरा शूट करताच आला नाही, कॅमेरा काढता आला नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मी तेच आता व्हिडिओचा एंड करते. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, लवकरच नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर सर्वांनी सपोर्ट करा. बाय.